बाई जो का तर गाव सोडीस नाही गुम्याडे कंपन्यास मग काम कराले. बाई ना हो, मालक नुसता मुकलं काम करायला लावस, बारा बारा तास बेल कमी पडतस. गाव मा बरं होतं साला, सकाळ सकाळ मग वावर मा पयो न्यारी करो आणि बारा वाजण्यात की रिटर्न जाओ.
बाई जुजी भो माल तर काही उमजतच नाही भाऊ. सकाळी वहिनी की कंपनी मा येऊ, रात वहिनी की घर जाओ, झोपो, परत उठो, आईच चाल देऊ.
अरे मित्रा, तू कामगार नाहीये, तू एक प्रयोगशाळेचा उंदीर आहे जो दिवसभर इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडे, इकडून करत करत एक दिवस मरून जातो. हो, त्याने काही चुकी नाही रे भाऊ. कंपनीना मालक भलता मोठा मदर बोर्ड आहे.
बाई गड्या एक नंबर बोलला मग तू. बाई त्यांना सुट्टी मागायला जाऊ तो काय म्हणस माहिती का?
नाही.
सुट्टी का बरं पाहिजे म्हणे. म्हणतो भाऊ बायकोसोबत जा ना बाई फिरायला. वरती तो कोलाटा म्हणस नाही आता कुठेतून बायको पाहिजे म्हणे, गुपचूप काम करत नाही म्हणे.
बाई राम्या, त्यांनी स्वतः बायको तर पैसे आले, तुन बी पयार देतो एक दिन बट जो मग तोंड ताणत. बाई हो, मालक ना काहीतरी गेम करणं पडी भाऊ, नाही तर तो उंदीर आणि प्रयोगशाळा आपल्यावर बी ये बरं.
अरे रिकाम चोटस सोनी, तुमले काय गप्पा मारान पगार देस का मी? थांबा तुम्ही, तुमना या हप्ता पगारच कापिले तुम्ही. नाही हो साहेब, पैसा नका कापा.
हो दादा, आम्ही तर पंधरा मिनिटांना ब्रेक माहीत ना.
तू जास्त कोण नको बरं का, मला नको शेकडो ब्रेक कितला रस काय रस कंपनी मधनं बडा नाही गुपचूप पंधरा मिनटं ब्रेक येतं, ते बी मशीन ना सामने.
मग आमचा पगार वाढून देणार साहेब, एवढं तुम्हाला काम करून घ्यायचं आहे तर.
पगार बुगार काहीच भेटून तुमले समजण्या का? जे शेते मग बी का भेटक तुम्ही या महिना मग थांबा तुम्ही. मेहनत करा आणि बोमनी तुमनी शिक्षण नाही बोम आणि वरतीन पैसा वाढायचे असले चाय गुमे कंपनी मा दिन रात मेहनत करी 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 शिक्षण लिहित वर्कर बननो, मशीन चालावं, नंतर मग मॅनेजर बननो, मॅनेजर म्हणजे प्रोडक्शन मॅनेजर बनू, हेड बनिगो, मग डायरेक्ट कंपनीत मालक बनिगो एक दिन में. हे फक्त मेहनतमुळे व्हायले म्हणा. तुम्ही बी असंच करा, एक दिन कंपनीत मालक म्हणजे अशात.
म्हणून बायको पैकी रे तुम्ही दिनरात काम करी करी करी.
कोण होता नपुंसक?
बाई ना ज्ञान लेक्चर पाची घ्या राहू. दहा हजार मा काय मेहनत करू जा म्याडे, बडा पैसा देऊन की समज राहणार. आता एकच पर्याय, कामगारांचा संप.
काम काबर बंद शे फॅक्टरी मा?
हो सुपरवायझर या, मी सांगितलं बंद करायला, काय करलीशी?
तुला कोणी ऑथॉरिटी दिली काम बंद करायची?
काय आहे ना, आमच्या हात पाय आमच्या कंट्रोलमध्ये आहेत, आमले पटीन तर थांबले सुद्धा बाई ना तो मालिक दर महिन्याला नवीन नवी कार लिहिणार ना, आमना पगार वाढवणं पत्ता नाही, बोनस तर दूर दूरपर्यंत पत्ता नाही. आमले राबाडी राबाडी पुरं मशीन कट्टा केलंय, त्या वाटच मशीनच्या काही बोलत नाही.
अरे तुमचा पगार वेळेवर होतो, त्याचा धन्यवाद ठेवा पहिले. कुठं पगार वाढवायला चालले तुम्ही?
हो काका ना, मागला व महिना पगार अजून होईल नाही शे. या महिन्याने आठ तारीख यायला, कोणता वेळ वेळेवर आणि फील्डवर करा ना तू.
सुपरवायझर, एनी इश्यू? वर्कर काम नाही करत साहेब, त्यांना पाहिजे पगार वाढ, पैसे आणि वेळेवर पगार. अरे वर्कर लोगों समझो, कंपनी का खर्चा बहुत बढ़ गया है, कंपनी लॉस में चल रहा है, तो पगार बढ़ाना, बोनस देना अभी तो संभव नहीं है.
मग बरोबर आहे ना, कंपनीना पैसाच वर दर महिन्याला नवी गाडी लेस आणि त्यांना पेट्रोलला खर्च काढायसाठी आमना पगार दाबी ठेवस.
मैं जो बोल रहा हूँ ना वो करो, मालिक लोग ऐसे ही होते हैं.
ओ काका के मालिक तो हम भी है हमारे गांव की तरफ. हमारे पास भी पैंतीस एकड़ खेती है और उधर हमने सालदार रखेला है, उसको पगार मेरे दुप्पट है और रोज हफ्ते में राशन पानी चपकाते उसको हम.
तो उधर मरो, उधर काम करो ना, इधर क्यों आ रहे हो?
देखो साहब, जैसे आप मेरी जगह पे काम नहीं कर सकते वैसे मैं मेरे सालदार की जगह पे काम नहीं कर सकता. इज्जत का सवाल है, इज्जत का. ज़्यादा सीख लिख गया ना वो प्रॉब्लम हो गया, इसलिए इधर रुकना पड़ रहा है और तेरा सुनना पड़ रहा है. गाँव में रहता ना तेरे को अभी डुबा डुबा के मारता मैं.
एक कॉल करूँगा ना सिक्योरिटी को, तेरे को इधर ही गाड़ देंगे. ज़्यादा मचमच मत कर. सुपरवाइजर, तेरे पास सिर्फ पाँच मिनट है. अगर ये लोग काम नहीं करता है तो सिक्योरिटी को बुला के इनको धक्के मार के बाहर निकालो. अ, अ, करता हूँ साहेब, करता हूँ. चला निघा, लवकर निघा गाडी.
साहेब मी तर नाही जावा, मला काम करणं झाडे गण्याला हाकली द्या.
गण्या चल लवकर उपडाडी.
चिन्या गद्दार कुठे येऊ गद्दार तोंड्या कोण गत पस्तीस एकर शेती नाही मनपा, काहीच नाही मनपा, पगारवर घर चालना म्हणा. इथला काय उडी राहणार तुला चालदार ना जागावर लायती सुना म्हणा वावर मा. इज्जत का सवाल, इज्जत का महीने लगेगा. चल निकल. मंडळी लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय गणेश.